घेतला हा निर्णय काय आहे आणि ग्रामस्थांचा ईव्हीएम बाबत काय नेमका आक्षेप आहे, पाहूया या स्पेशल रिपोर्टमध्ये. ईव्हीएम वरील संशय. राज्यात ईव्हीएम वर संशय उपस्थित करत राजकीय पक्ष आक्रमक झाले असतानाच याचं लोण आता गावागावांपर्यंत पोहोचलंय. त्यातच सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडीतील ग्रामस्थांनी ईव्हीएम मध्ये झालेल्या मतदानावर संशय व्यक्त करत स्वखर्चानं बॅलेट पेपरवर फेर मतदान करण्याचा निर्णय घेतला. या मतदारसंघातील निकाल कसा आहे पाहू. माळशिरसचा कौल कुणाला? उत्तम जानकर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, एक लाख एकवीस हजार सातशे तेरा मतं. राम सातपुते भाजप, एक लाख आठ हजार पाचशे सहासष्ट मतं. तेरा हजार एकशे सत्तेचाळीस मतांनी उत्तम जानकर विजयी. माळशिरसमधून उत्तम जानकर विजयी झाले असले तरी मारकडवाडीतून राम सातपुतेंना लीड मिळालाय. त्यावर गावकऱ्यांनी आक्षेप घेतलाय. नेमकं मारकडवाडीतून कुणाला किती मतदान झालं पाहू. मारकडवाडीचा कौल कुणाला? उत्तम जानकर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, आठशे त्रेचाळीस मतं. राम सातपुते भाजप, एक हजार तीन मतं. मारकडवाडीतून सातपुतेंना एकशे साठ मतांचं लीड. मारकडवाडी हे उत्तम जानकरांच्या विचारांचं गाव असल्याचा दावा ग्रामस्थांनी केला. त्यासाठी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मधील विधानसभा आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतील मतांचा संदर्भ देत ग्रामस्थांनी मतपत्रिकेवर स्वखर्चानं फेर मतदानाचा निर्णय घेतला. त्या संदर्भात तहसीलदारांना पत्र दिलं असून प्रशासनाकडे सहकार्य करण्याची मागणी केली.
आता या ठिकाणी आम्ही परवा तीन डिसेंबरला ही मतदान प्रक्रिया आमच्या स्वखर्चाने गावातील लोकवर्गणी करून स्वखर्चाने करणार आहे. परंतु यात आम्हाला प्रशासनाने सहकार्य केलं पाहिजे. त्यांनी आम्हाला यात विरोध दाखवून आहे. आम आमची जी शंका आहे की बाबा मशीन आणि बॅलेट पेपर यामध्ये आम्हाला या प्रक्रियेमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या, एवढी आमची अपेक्षा आहे.
माळशिरसमधील मारकडवाडीतील ग्रामस्थांनी तीन डिसेंबरला सकाळी सात ते दुपारी चार पर्यंत मतपत्रिकेवर मतदान केल्यानंतर लगेचच मतमोजणीचा निर्णय घेतला. त्यामुळे प्रशासन आणि भाजपचा गट गावकऱ्यांची मागणी मान्य करून बॅलेट पेपरवर मतदान घेणार का याची उत्सुकता आहे. मात्र बॅलेट पेपरवर करण्यात येणाऱ्या मतदानात तफावत आढळून आल्यास फेर मतदानाची मागणी गावागावातून पुढे येण्याची शक्यता आहे.